हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर विविध सामाजिक संस्था गरजूंसाठी पुढाकार घेताना दिसून येत आहेत. अशातच शिवसेना उपनेते अनिलभैय्या राठोड यांनी अहमदनगर शहरातील प्रत्येक भागात गरजू नागरिकांना अन्न वाटप सुरू केलंय. बोल्हेगाव या ठिकाणी अन्न वाटप करताना शिक्षक सेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष गिरीश जाधव, पदाधिकारी दत्तात्रय नागपुरे, प्रणील शिंदे, सुनील सोनवणे सामाजिक बांधिलकी जपत आहेत. Maharashtra Prakshepan news network, Ahmednagar.
हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.